அதனால் सर्वधान खाली बसिदा चाहिँ

मार्क बेलोरा गावातला आमचा भाऊच आहे हा लाईनीच्या डिपार्टमेंटच्या जेवढ्या व्यक्तीचे कामं राहायचे गावातले पूर्ण लाईनीचे कामं राहायचे ते हा काम, काम, काम करायचा आज बेलो रोड्यामध्ये काम करत असताना त्यांनी लाईनीच्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीला ऑपरेटरला कॉल केला आणि लाईन बंद मागितली त्यानंतर खांब्याच्या वर चढला तो आज खांब्याच्या वर चढल्यानंतर तो लाईन दुरुस्त लाईन चे जे काम करायला होता तर तो लगेच तिथे चिपकला काम करायच्या अगोदरच तिथं त्याची बेंचेस वगैरे सगळी त्याच्या हिशेडला तशीच लटकून नये म्हणजे तो गेल्या गेल्यावर चिपकला होता तर बहुतेकदा ऑपरेटरनी लाईन बंद केलेली नाही तर त्या डिपार्टमेंटच्या हा निष्काळजीपणामुळे आमचा भाऊ आज मरण पावलेला आहे अँब्युलन्स इथं था थांबलेली आहे दोन घंटे तीन घंटे झालेले आहे अजून डिपार्टमेंटचा माणूस एकही आलेला नाही घटनास्थळी आणि अँब्युलन्स वगैरे इथंच आहे आ... हा वाशिम आणि पुसद रोड बेलोरा रोड हा पूर्ण चक्का जाम झालेला आहे सर्व व्यक्ती इथं आलेले आहेत बेलोरा रोडा गावातले जोडपास आजूबाजूच्या पाच सहा खेड्यातले लोक इथं उभे येतात सगळे याच्यामुळेच येतं की बा हा व्यक्ती चांगला होता प्रत्येक काम करायचा डिपार्टमेंटचे काम करायचा डिपार्टमेंटचा माणूस आज तिथे हजर नाही आहे हा एवढ्या निष्काळजीपणामुळे आज ही तिसरी चौथी घटना आहे की इथले लाईनच्या कामामुळे व्यक्ती मरण पावले आहेत हे सगळे डिपार्टमेंट लक्षात घ्या आणि हे जे नुकसान झालेलं आहे आमच्या भावाचं त्या पूर्ण भरपाई नुकसान भरपाई जी काय असेल ती तातडीने करून द्या आणि आता जे आता डिपार्टमेंटचा माणूस आला आला पाहिजे नाही तर तोपर्यंत हा रस्ता इथं असा जाम राहील तुमची मागणी काय आमची मागणी म्हणजे आमच्या त्या कुटुंबातील एका व्यक्तीला एक तर तुमच्या मध्ये नोकरी द्या नाहीतर त्यांना जेवढा निधी लागेल त्याचं आयुष्य मुलांचं दोन मुलं आहेत त्याच्या मागे हा दोन छोटे छोटे मुलं आहेत त्याच्या मुलांचं पूर्ण आयुष्य चांगलं झालं पाहिजे अशी कोणती जी मदत राहील ती आता आम्ही सगळे मिळून सांगू ती करा नाही तर एक डिपार्टमेंटला आमच्या त्याच्या पत्नीला नाही तर मुलाला मुलाला तर वेळ लागेल पण पत्नीला डिपार्टमेंट मध्ये आज रोजी नोकरी द्या तेव्हाच हा सगळं निपटा होईल